नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे युवा प्रयोगशील शेतकरी या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज मी ह्या केळी प्लॉटमध्ये आलेलो आहे. इथं हे या शेतकऱ्यांनी, युवा शेतकरी आहेत, त्यांनी केळी लागवड केलेली आहे, पण त्यांना अशी प्रॉपर माहिती नव्हती म्हणून त्यांनी थोडं नियोजनामध्ये हे केलेलं आहे, थोडं चुकलेलं आहे त्यांचं. आता आपण त्यांचा परिचय घेऊ. तुमचं नाव काय आहे?
श्रीराम अशोक चव्हाण.
तुम्ही किती तारखेला केळी लागवड केलेली आहे?
एक जानेवारी.
एक जानेवारी दोन हजार चोवीस या तारखेला यांनी केळी लागवड केलेली होती. शेतकरी मित्रांनो, आता समजा तुम्हाला जर प्रॉपर माहिती हवी असेल, समजा प्रॉपर माहिती जर असेल तरच केळी लागवड करा. त्याच्या आता तुम्हाला समजा हे झाड आहे आणि हे झाड आहे, शेतकरी मित्रांनो जवळचे झाड आहे आणि यांची निसवड खूप लेट झालेली, एका महिन्यानं हे झालेलं आहे, एका महिन्याच्या नंतर हे झालेलं आहे. त्याच्यामुळे आपलं नुकसान होऊ नये आणि आपण प्रॉपर माहिती घेतल्याशिवाय केळी लागवड लागवड करू नये. आणि जे शेतकरी समजा दहा वर्ष पाच वर्ष अगोदर शेतकरी केळी लागवड करत आहे त्यांच्याकडून आपण अनुभव घेऊन केळी लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, तुमचं नुकसान नाही झालं पाहिजे म्हणून आपण हा व्हिडिओ बनवत आहे. आता हा समजा हा माल समजा एक्सपोर्टचा आहे काही थोडा आणि थोडा कॅरेटचा आहे समजा, तर आपल्याकडून अशी चूक व्हायला नाही पाहिजे म्हणून आपण हा व्हिडिओ शूट करत आहे. थोडी गैरसोयी झाल्यामुळे यांना प्रॉपर केळीविषयी माहिती नव्हती म्हणून त्याच्यामुळे थोडासा का प्रॉब्लेम झालेला आहे त्यांचा. कारण आता इथं बघू शकता, आता हे जे झाड आहे हे एकाच ठिकाणचे झाड आहेत. आता हे झाडाला चांगला थोडा चांगला वाद आहे आणि ह्या झाडाला खूप लेट निसवून झालेली, कारण यांनी टायमावर जे खतं सोडायचे असतात, जे फवारणी समजा ते यांनी केली नाही. आता तिथं बघू शकता एकदम चांगले पुरे केळे झालेले आहेत, कारण सर्व शेत संपूर्ण सारखं आहेत, पण त्यांनी थोडी गैरसोय सोय केल्यामुळे हे पुरं बागाचं थोडं नियोजन हुकलेलं आहे. तरी आपण शेतकरी मित्रांनो आता याच्यावर आपण ट्रीटमेंट घेऊ आणि हे बाग जे आहे ते आपण आप- यांना यशस्वी करून यांची मार्केटमध्ये एक्सपोर्टला न्यायची आपण प्रयत्न करू. चला शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला नका विसरू. धन्यवाद.